हं, सरली का मीटिंग? आले का? कायची मीटिंग होती हो? काय म्हणे?
भीम जयंतीची भीम जयंतीची मीटिंग होती, सारे लोक आले होते गावातले. तू काऊन नाही आली होती? हं चालतं म्हणून तुले, बसली आपली घरीच.
माई ज्योत नव्हती का लागली? मग ज्योत नाही इजली असती काय? किती टाइम लागला तुम्हाला येवाले? म्हणून नाही आले मी. तर घरचं एक माणूस असलं झालं, सगळेच गेले पाहिजे काय? अं, तर काय म्हणे तर मग कसं कसं काय कसं म्हणे?
हो पाय सांगतो तुले, आपल्या घराच्या आजूबाजूचा परिसर साफ करतो, पुरा झाडून काढ. हं आणि सकाळी चांगलं पाणी शिपून किंवा सडा टाकून मस्त रांगोळ्या घालायच्या. हं रांगोळ्या घालून अंग पाय धुवून मस्त मोमबत्त्या लावायच्या. हं आपल्या घरी, आपल्या अंगणात, अंगणाच्या थोडं बाहेर मस्त मोमबत्त्या लावायच्या. हं
आपल्या घरी? अं, म्हणजे सगळे लोक आपल्या घरी येणार आहे काय जयंती साजरी करायला?
अरे भिंत काय बोलू आता तुला सांग, आपल्या घरी म्हणजे पूर्ण गावातच असं सांगितलं सरपंच भाऊ ना का पूर्ण गावात आपल्या आपल्या घरी घरोघरी रांगोळ्या घाला, परिसर साफ करा आणि मोमबत्त्या लावा असं सांगितलं सरपंच भाऊन. म्हणून म्हणतो उद्या रांगोळी घालून चांगली मोमबत्ती घे लावजो.
पण मोमबत्त्या नाही ना मग आपल्या घरी, मग कसं दिवा लावला तर चालन काय? दिवा आहे.
नाही नाही दिवा नाही चालत, मोमबत्तीच लावा लागते.
मग आहे नाही तर मग काय लावा? आहे नाही तर
पाहतो मी बेबीबाईच्या दुकानात असन तर घेऊन येतो एक पाकिट आणि लावून देतो मग. हं
हो तसं करा, अजून बेबीबाईच्या दुकानात घेऊन या मग.
बरं मी जातो आता बेबीबाईच्या दुकानात, पाहतो आहे का मोमबत्ती. तर तू आता बसली नको राहू, साफसूफ कर, साफसफाई कर, आजूबाजूचं पूर्ण झाडून काढ चांगलं जा.
हो मी तर ते तर मी करतो म्हणा. अजून अजून काय सांगितलं? अजून काय तेवढंच काय?
अजून आहे ना मग रॅली निघून म्हणते पुऱ्या गावामध्ये. हं पुऱ्या गावामध्ये रॅली निघून अजून भीमगीते गाऊ, पाळणे गाऊ, भीम जयंती साजरी करू आणि मग नंतर महाप्रसाद, महाप्रसाद खीर पुरीचा जेवण पुऱ्या गावाले.
माय बाई खरंच काय खीरपुरीचं जेवण पुऱ्या गावाले? आणि कोण देणार आहे हे? सरपंच भाऊ?
पाहू आता कोण देते तर, नाही तर फंडमधून काढा सरपंच भाऊ.
अ, हो मग स्वयंपाक नाही करा लागन मग मला? नाही तिथंच आहे जेवण तर आपण दोघंच तर पद्या नाही ना कल्ली नाही तर मग स्वयंपाक नाही करत मग मी आता तिथंच जाऊ जेवाले.
हो नको बनवू, तिथंच जाऊ जेवाले. पहिले साफसफाई कर चांगली, पाणी पाणी टाक, सडा टाक, रांगोळी घाल, मी मोमबत्ती आणतो तोपर्यंत.
हो आणा आणा, मी करतो साफसफाई, आणा.
पुरं गाव झाडा लागते काय?
हम्म आपल्याला पुरं गाव झाडून स्वच्छ करायचं आहे. उद्या आपली रॅली निघून तर कचरा काळी नाही राहिलं पाहिजे, गाव स्वच्छ दिसलं पाहिजे. तर इथून सुरू करा तर पुरं गाव गल्लो गल्ली पूर्ण साफ करा. झाडून म्हटलं पाणी शिपून टाकू ना. नाही नाही विजय नाही, फक्त झाडून स्वच्छ करा. पाण्याची कमतरता आहे, पाणी वाया घालू नये जास्त. फक्त आपला जेवढ्या एरियामध्ये कार्यक्रम होईल ग्रामपंचायतीच्या समोर तेवढंच फक्त थोडंसं एक बाल्टी पाणी शिपाचं, जास्त पाण्याचा अपव्यय करायचा नाही बिनाकारण. पूर्ण गावात शिपतो म्हटलं तर पाचशे हजार लिटर पाणी वाया चाललं जाईल. विजय, पाण्याचा तुटवडा आहे, पाणी वाचवा. हं? हो बरोबर आहे. चला मग घ्या सुरू करा, चला पूर्ण झाडून काढायचं आहे आपल्याला, करा सुरू मग. कोणी इकडे करा, कोणी तिकडे जा, पूर्ण गावामध्ये बघरा आणि झाडून टाका पूर्ण गाव.
काका आम्हाला आता झाडू.
अं, तुम्ही बच्च कंपनी तुम्ही राहू द्या, आम्ही हाव आम्ही पुरं झाडून काढतो. तुम्ही फक्त तुम्ही तयारी करा, तयारी करा डान्सची. हं? तुम्हाला डान्स करायचा आहे, डान्स मस्त आपला कार्यक्रम झाला की मस्त भीमगीतावर डान्स करजा. हं? तर तुम्ही त्याची तयारी करा, थोडीशी प्रॅक्टिस करा.
खरंच सरपंच काका डान्स करायला लागला?
हम्म खरंच.
म्हणून चाल मग मा घरी आपण डान्स प्रॅक्टिस करू. मी मी बी करेन का डान्स?
अ, हो हो हम्म चला मग करा सुरू आपण.
रे कल्पेश,
काय म्हणतो बोल.
म्हटलं मोमबत्त्या घी आहे आणून ठेवला मोमबत्त्या. आज काम पडन मोमबत्त्याचं, काही जण आज येतील मोमबत्त्या विकत घेवाले, तो ठेवला आणून. हं?
मग कसं तर मला माहीत होतं ना का आज मोमबत्तीचं काम पडन, कोणी ना कोणी घेवायला येईनच दुकानात. कालच घेऊन आलो ना थैलीभर. मग
हो तेच म्हटलं बा, काल मला सांगायची आठवण नाही राहिली का घेऊन येतो म्हणून, तर आणलं का आठवणीनं बरं केलं.
अरे बा कल्पेश, मोमबत्त्याचं पाकिट दे बरं एक, आणि एक अगरबत्तीचं पाकिट देतो. अं, बरं ठीक आहे, अगरबत्ती आणि मोमबत्ती देतो.
अं, शामराव भाऊ, मुन्नी नाही आली होती काल मीटिंगमध्ये, कुठं तब्येत नाही का बरी तिची?
नाही नाही तसं काही नाही बेबीबाई, तब्येत बरीच आहे तिची. तर म्हणे जा म्हणे आता तुम्हीच म्हणे, तर तुम्ही गेले काय आणि मी गेली काय, दोघंही गेलो काय सारखंच म्हणे, तर तुम्हीच जाऊन या म्हणे, म्हणून नाही आली ती.
असं आम्हाला वाटलं का बा तब्येतच खराब झाली का काय तर.
नाही नाही.
आराध्या हे पाय, आईनं रांगोळी काढली ना, मिठू नाही हं? त्याला हात नको लावजो, तो गरम आहे चटका. हं? हात नाही लावू. हं? गौरी? आ, हो आई, हे पहा काढली रांगोळी, कशी वाटते? चांगली छान झाली का अजून काढू? आणि दोन मोमबत्त्या लावल्या, अजून लावू काय? जमन ना दोन इकडून तिकडून? हो मस्त काढली मस्त काढली, राहू दे आता इथपर्यंतच राहू दे, आता काही जास्त काढू नको. आणि दोन अगरबत्ती मोमबत्त्या लय झाल्या, एक आपल्या तिकडे देवड्यात लावली. हो आई, तिकडे दोन लावल्या आणि इथं दोन लावल्या, आणि इथं रांगोळी काढली आणि तिकडे बी रांगोळी काढली. होऊन जाईल ना? होऊन जाते होऊन जाते. आणि ते काय म्हणलं, खीर खीर मांडली का, पकली का खीर? हं? कमी आचवर ठेवली नाही, कमी करून ठेवली, पकून राहिली, आरामानं पकते खीर. पुऱ्या कधी काढायच्या मग आई? पुऱ्या थांब ना, पुऱ्या आताच नको काढू, पीठ गीठ भिजून ठेवून देजो लागन तर. आणि जेव्हा तिथं पूजा गिजा होऊन जाईन का नाही तेव्हा पुऱ्या काढायला सुरू करून मग ताज्या ताज्या काढून ना तिकडे नेता येते. हो आई ठीक आहे, मग तसं करतो. तर कधी करते तर तिथं ग्रामपंचायत जयंती साजरी? आता होईनच आता, ते झाडू गिडू लावून झाला, त्याचा पाणी गिनी शिपलं त्यानं, आणि पुऱ्या गावात बी रांगोळ्या गिंगोळ्या घातल्या, आता करतीनच चालू आता. आणि तू पीठ भिजून ठेवून दे, आणि खीर पकली असेल तर झाकून झुकून ठेवून दे.
अरे बा शांती, तिकडे सुरू आहे ना स्वयंपाक पुऱ्या गावाचा, खीर पुरी, आणि तू ना काय घरी मांडला स्वयंपाक? हं?
माझी इच्छा होती का आपल्या घरून बी थोडासा प्रसाद गेला पाहिजे म्हणून, ते तर थोडंसं दहा बारा लोकांपुरतं मी बनवलं.
असं असं मग दहा बारा लोकालेच वाढू वाढशील का जीव घालशील तू बाकीचे?
आता तिथं आहे म्हणता ना, तिथं करून राहिले ना स्वयंपाक, त्याच स्वयंपाकामध्ये मिक्स करून टाकन मी. म्हणजे ह्या आपला स्वयंपाक अशा पंक्ता एक सोय बसल्या समजा, आपला स्वयंपाक मी दहा बारा लोकांपर्यंत जेवढा पुरते तेवढा वाढून देईन आणि बाकी मग तो स्वयंपाक आपला प्रसादही त्याच्यात मिक्स होऊन जाईन, प्रसादामध्ये प्रसाद मिक्स असं.
असं काय मग बोले तर तिकडेच आहे. झाडू झुडगी करून झालं त्याचा आता स्वयंपाक मांडला त्यानं खीर गीर.
हो ना, तो तर सकाळीपासून तिकडेच आहे तो, तुम्ही तर तिकडेच होते.
हो मी तिकडेच होतो. म्हटलं बैल नेऊन बांधायचे आहे वावरात म्हटलं तर पहा तुम्ही सांभाळा दोघं मायले का, मी येतो वावरातून जरासा बैल बांधून देतो जरासा होहा करून येतो, जरासा वन्यरगी पाहून येतो.
हो तुम्ही तुम्ही जा ना वावरात, तुम्ही आम्ही हाव ना दोघं मायले का पाहतो आम्ही. पण तिथं जयंती जेव्हा साजरी करून का नाही तेव्हा हाजीर राहायचं पण, नाही तर अजून म्हणतील का बापा रामदास भाऊ काहून नाही, रामदास भाऊच्या मनात काय मरी आली हं? असे म्हणतील बापा म्हणाले काही नाही, तर म्हणून तुम्ही जा, एक घंट्यात वापस या. तसं कधी करते तिथं काही सांगितलं असेल ना सरपंच भाऊन, झाली का तयारी सगळी तिथची?
अहो मी बोलून आलो सरपंच भाऊसोबत, मी जातो म्हटलं वावरात जरासा बैल गेलं नेऊन बांधतो म्हटलं, तर या म्हणे आपण अर्धा पाऊण घंट्यानं सुरू करू म्हणे, तर येऊन जातो मी बातच.
हो ठीक आहे मग जा तुम्ही येऊन जा जा, आम्ही पाहतो, मी घरचंही पाहतो आणि तिकडलंही पाहतो.
खर्च काय पाहायचा आहे?
काय पाहत आहे म्हणजे घरी बी करून राहिली ना मी, आता खीर मांडली, खीर पकून राहिली, गौरीनं रांगोळी गिंगोळी घातली, आता पुऱ्या गिऱ्या मग तडा नाही लागन का मला घरी?
हो हो करून घेतो करून घेतो तेवढं करून. चाल मी चाललो बा, तक होऊन राहिले पहिलं.
हो जा तुम्ही जा. बरं गौरी आता खीर तर पकूनच राहिली, त्या पीठ भिजून आहे फक्त त्या इकडे, तर पीठ भिजून ठेवून देजो, आराध्याला मी नेतो तिकडे, आणि मग तिकडे ते जयंती झाली म्हणजे मग नंतर मी येतो आणि मग आपण दोघे जणी पुऱ्या काढून घेऊ. हं? हो आई ठीक आहे जा. हो पाहतो ना जराशी तिकडे काय चालू आहे तर कोणता काय कोण बाया काय करून राहिल्या तर. हो नाही पहा ना पहा जा. चल बापा आराध्या चल मग खेळजो तिकडे, लेकर खेळून राहिले चल.
म्हणू हे गाणं मस्त आहे ना, ह्याच गाण्यावर आपण दोघी डान्स करू. तू हिरो बनजो, मी हिरोईन बनन. पिंकी कम डोक्याची पागल आहे का व? पिक्चरच्या गाण्यावर थोडे डान्स करायला लागते. जाणार रे तू तिकडे, जाणार तू. तू काय आला, तुम्ही काय आले आमच्यामध्ये दोघं जण? आम्ही दोघे करतो, तुम्ही दोघं करा, जा तिकडे. आम्हाला करू दे पागलवानाच्या. याच गाण्यावर डान्स करायला सांगितलं सरपंच पाहुणा, अशाच गाण्यावर. आम्हाला हेच गाणं आवडलं, आम्ही याच गाण्यावर करतो. अबे यार पिंकी, हा गाण्यावर डान्स नाही करायला लागत आज. मग कोण्या गाण्यावर करायला लागते रे? जा तिकडे, मॅट नको करू तुम्ही, जा बरं दोघं जण, जा बरं तिकडे. आम्हाला प्रॅक्टिस करू दे, आमचाच पहिला नंबर येईल, तुमच्यापेक्षा चांगला आम्ही डान्स करू. तू या बनन पोपट, सरपंच भाऊ तुला तर मारन, सगळे लोक मारन तुला गावातले. ह्या ह्या गाण्यावर डान्स करशील आज तिथं तर. मला काय मारन रे लोक? सरपंच काका मला काय मारन? कमी डान्स केला आता मारून का मला एवढं साजरं तर गाणं आहे, ह्याच गाण्यावर करतो मी डान्स. जा तिकडे तू तू आम्ही आम्ही आमची प्रॅक्टिस नाही झाली पाहिजे म्हणून तू असा करतो. चल राजू, आपण इथे सांगण्यात फायदा नाही आहे, पोट्टीच्या डोक्यात का नाही भुसाचा आहे. चल म्हणू, चांगलं आहे ना गाणं, तुला आवडलं ना? आपण याच्यावरच करू. हं? पिंकी तो हे गाणं याच्यावर नाही करायला लागत बा, खरं बोलते तो कृष्ण, याच्यावर ह्या अशा गाण्यावर नाही डान्स करायला लागत तिथं. मग कोणत्या गाण्यावर दुसरं लावू काय? थांब दुसरं लावतो.
मिले हैं नसीब से आएगा पर ये ठिकाना. मैं तो तेरे नाल ही रहना जी, हर गम संग तेरे सहना जी, जो जग से कहा ना जाए वो मुझको बस तुझसे कहना जी.
पिंकी बंद कर. आवडलं नाही का म्हणून? हे बी तर चांगलं गाणं आहे, याच्यावर मस्त डान्स करता येते आपण प्रॅक्टिस केली तर. पिंकी बापन
घरी काय करून राहिले हो तुम्ही? होय पिंकी, घरी काय करून राहिली? चला न सारे लेकरं तिकडे आहे ना, तुम्ही काय करून राहिले हो घरी म्हणून?
आई आम्ही डान्सची प्रॅक्टिस करून राहिलो ना.
डान्सची प्रॅक्टिस कायच्यासाठी?
हा काकू, आम्ही डान्सची प्रॅक्टिस करून राहिलो. सरपंच काकांना सांगितलं जयंतीचा कार्यक्रम झाला म्हणजे तुम्ही डान्स करजा म्हणे भीम गीतावर.
असं मग हे भीमगीता लागते का त्याच्यामध्ये रेडू मध्ये?
लागते ना काकू, मोबाईल लावा लागते, मग ब्लूटूथ कनेक्ट करा लागते, मग लागते.
मी दरवाजा बंद करायला आली होती, तिकडे स्वयंपाकाला चालली म्हटलं मी, तर डान्सची प्रॅक्टिस करून राहिले का? तर करा करा मग, आणि मग यान तर मग दरवाजा लावून येऊन जा. हं?
काकू
काय
ते पिंकी कधी ऐकूनच नाही राहिली, ते कधी हिंदी पिक्चराच्या गाण्यावरच डान्स करू म्हणते.
नाही नाही, पागल झाली काय पिंकी? हिंदी पिक्चरच्या गाण्यावर डान्स नाही करायला लागत व. भीम भीम गाण्यावर डान्स करायला लागते मस्त. रमाचे गाणे, कोणी भीम गीतं असे असे गाणे लावून त्याच्यावर प्रॅक्टिस करा. ते काय पिक्चरच्या गाण्यावर करता काय हो तिथं काही बी?
तिले मी समजावून सांगून राहिली काकू पिंकीले, तो कृष्णा बी समजावे, तो राजू बी समजावे, पण ते ऐकतच नाही. हिंदी पिक्चरावरच डान्स करू म्हणे गाण्यावर म्हणते ते.
थांब मी समजावतो, काळजी नको करू. पिंकी, कोण म्हणलं तुला हिंदी पिक्चराच्या गाण्यावर डान्स करायला? सरपंच भाऊन असं म्हटलं काय?
नाही, पण याच्यावर बी त्याच्यावर बी दोन्ही याच्यावर म्हणतो, एक एका गाण्यावर याच्यावर, एका गाण्यावर त्याच्यावर.
नाही नाही बापा, नाही नाही पिंकी, असं नको करू बापा, माय का नाव खराब करतं काय? का त्या पार्वतीची पोरगी हिंदी पिक्चराच्या गाण्यावर नाचली भीम जयंतीले? नाही बापा, काही एखादं मस्त भीमाचं रमाचं गाणं लाव मस्त आणि त्याच्यावर प्रॅक्टिस करा दोघी जणी, त्याच्यावर डान्स कर जा, मस्त मजा येईन आणि मस्त सगळे टाळ्या वाजवतील, सगळे कौतुक करतील तुमचं.
असं म्हणतं काय आई, मग भीमगीतावरच करू काय प्रॅक्टिस?
म्हणू ते असं नाही कोणतं गाणं एक आहे, कोणतं गाणं मैं जय भीमवाली हूँ, त्याच्यावर करा.
हा काकू. पिंकी तू आई म्हणते तसंच ना, त्याच्यावरच करू ना? हा त्याच्यावरच करू मग आता, आई म्हणते तर. ये मग आई आम्ही करतो मग प्रॅक्टिस, जा तू स्वयंपाक करायला.
करा प्रॅक्टिस करा दोघे जणी गाणं लावून, आणि हे पा दरवाजा लावून द्या. हं? आणि तिथं यान का नाही बाई येशील ना तिथं पिंकी, तर मग दरवाजा बंद करून येजो. हं? कुलूप गिलूप लावजो आणि चाबी माझ्याजवळ आणून देजो. हं? उघडं नको ठेवजो घर.
हा चाबी देईन त्याजवळ कुलूप लावून.
पाय बरं समजलं ना आता तुला, तू आई बी तसंच म्हणते ना. म्हणू मला तर पहिलेच माहित होतं, पण मी नाटक करत होती. तिला माहित गीत काहीच नाही होतं ना, आता म्हणते नाटक करत होती, खोटं बोलते.
विजय भाऊ खीर पकली आता, आता चला आपण आता तिकडे जाऊ ग्रामपंचायतीत. हं?
हेच तो चालूच तर आहे रे, पकली म्हणता खीर, हेच तो तर चालूच आहे. पहा ना पाहा ना जरासा चम्मच घालून, नाही तर खालून लागन पुडी.
नाही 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 लागत पुढी, धीरे धीरे चालू आहे तो. आई इंदिरा मोठी आई पाहान का तुम्ही खीर आता पकलीच आहे समजा, फक्त थोडंसं थोडासा तो चालू द्या आणि बंद करून देजा. आम्ही जातो आता तिकडे, पाहतो चालू झालं काय तर काय.
हो पाहतो ना आम्ही, जा जा जाता काय तर जा तिकडे, तुम्ही काय इथं अटकले आहे, जा जा. आमच्या पुऱ्याही बनवून झाल्या आता, जेवढ्या कढईत आहे तेवढ्याच आहे काढायच्या झाल्या, पुऱ्या बनवून झाल्या. आम्ही येतोच आता, हे झाकझुक करून ठेवतो एका इकडे आणि येतो आम्ही.
चला मग विजय भाऊ आपण काय इथं फालतूच बसून राहिलो, चला तिकडे कोणतं काम असेल, पाणी गिनी पाण्याची व्यवस्था की झाली का नाही झाली तर. बरं बुवा गोल्यात चल.
अमाय झालं वाटतं चालू, पूजा करणं सुरू केली वाटते, आवाज येऊन राहिला ना. हो झालं तर असं आता होऊ दे ना आता चालू. आता आपलं हे स्वयंपाक सोडून तिकडे कसं जाऊ, हे झाक झोक करू मग जाऊ. व्हायचंच असन, लोक आले असन तर कल्ला करून राहिले, सुरू व्हायचंच असन.
झाला का स्वयंपाक, झाला काय, झालं का सगळं?
हो हो सरपंच भाऊ झालंच आता, पुऱ्या तर लाटून झाले, याची खीर बी पकली. आता आम्ही तिकडे येतोच होते, झाक झोक करून तिकडे नेऊन ठेवतो म्हटलं आणि येतोच म्हटलं.
बरं चला मग सगळे आता तिथं चालू करावं लागते. आणि काय एवढ्याच बनल्या का पुऱ्या, एवढ्याच होईन काय?
तिकडे नेऊन ठेवल्या ना हो, दोन तीन वडगे तिकडे नेऊन ठेवले ना, एवढ्याच होईन काय, हे आखरीचं वय आहे. झालं झालं तिकडे नेऊन ठेवून दिलं आम्ही झाकझुक करून.
हम्म, ठीक आहे चला मग या पटपट. मग अजून रॅली काढायची आहे आपल्याला, मग अजून लेकरायचा डान्सही आहे, मग अजून जेवणही आहे, अजून लय टाईम होईल मग आपल्याला. चला या पटपट चला आता.
हो चला सरपंच भाऊ येतोच आता आम्ही, या ते खिरीचं तपेला नेऊन ठेवतो, हे एवढ्या पुऱ्या आहे कढाईत ह्या काढून घेतो आणि हे बी नेऊन ठेवतो तिकडे, झाकझुक करून ठेवतो आणि येतोच आम्ही.
हा बरं बरं या तिकडे तिकडे ग्रामपंचायतीत चला, तिकडे चला चला, हो हो तिकडे चला.
अहो मुन्नी नाही दिसली हो, मीटिंगलाही नव्हती आणि साफसफाईलाही नाही, स्वयंपाकालाही नाही, ते तर बिलकुल दिसूनच नाही राहिली. घरच्या घरीच आहे का बापा धसली तर. जाऊ दे ना, काय करा लागते, कोणाला काय जबरदस्ती करता येते काय. तर तिले एक वेळा म्हटलं आपण काय म्हणे ज्योत लावली म्हणे, मग तर राहू दे ना आता. अठराशे एक्क्याण्णव साली जन्मला रामजी पित्याला आनंद झाला. अठराशे एक्क्याण्णव साली जन्मला माता भीमाई जुजवी भीमाला, जो जो रे बाळा जो जो रे, माता भीमाई जुलवी भीमाला, जो बाळा जो जो रे जो जो, चंद्रा परी तुझ रूप गोजीर.
चंद्रापरी तिज रूप गोजीर, रत्न चौदावे दिसे सुंदर, वार्ता गेली छावणीत घरोघर, वाटा खोबर खडी साखर, गोबाळा जो जो रे जो. बामणाचा होता कायदा काळा, पदोपदी छळिले भीम बाळा. जरी पोटात भुकेचा गोळा, शिकला वर्गा बाहेर बसून शाळा. जो बाळा जो जो रे जो. सावलीचा वाट होई ग त्यांना, जाणीव झाली त्या बालमनाला. मन लावूनी अभ्यास केला, महार जातीत पहिला मॅट्रिक झाला. जो बाळा जो जो रे जो. समाजाची अशी व्यथा पाहुनी, शिक्षण घेण्या परदेशी जाऊनी, उपाशी कधी तर पाव खाऊनी, डिग्र्या मोठ्या मोठ्या आला घेऊनी. जो बाळा जो जो रे जो. करुनिया सर्व सुखाचा त्याग, समाज बांधवांना केलं ग जाग. महाडात आला जुळून योग, पेटवली तिथं क्रांतीची आग. जो बाळा जो जो रे जो. एका मागून एक देऊन लढे, चकित झाले नेते बडे बडे. जुलमी रूढीचे गाडून मडे, नेले आम्हाला विकासाकडे. जो बाळा जो जो रे जो. जाती धर्म नर नारीला, समता स्वातंत्र्याचा हक्क तो दिला. त्यासाठी असा कायदा केला, शिल्पकार भारताचा तो झाला. जो बाळा जो जो रे जो. मिटणार नाही भीमाचं ऋण, माझ्या जीवनाचं केलं ग सोन. दिला आम्हाला धम्म महान, बुद्धाच्या चरणी होऊनी लीन. जो बाळा जो जो रे जो.
होईन रे चिल्लर पार्टी, तुमच्यानं होईन पकडणं. आणा नाही तर आम्ही पकडतो दोघं गोल्यानं मी पाडून द्यान.
होते ना बाबा, आमच्यानं होते ना.
हा बरं घ्या मग, द्या नारे येतेत ना बाबासाहेबाचे नारे येतेत ना? राजू, कृष्णा.
हाव काका, येते येते.
चला रे, करा सुरू.
बाबा साहेब अमर रहे, भीम जयंती आई है, नई रोशनी लाई है. जब तक सूरज चांद रहेगा बाबा तेरा नाम रहेगा. बाबा तेरा मिशन अधूरा, हम मिलकर करेंगे पूरा.
बाबा साहेब की अंतिम इच्छा, बौद्ध धर्म की ले लो दीक्षा. धरती आसमां एक करेंगे, बौद्ध स्वीकार करेंगे. विश्व बोले जय भीम जय भीम जय भीम.
एक दो तीन चार.
बाबासाहेब की जय जयकार.
सारे बोलो जय भीम जय भीम, सारे मिलकर बोलो जय भीम.
जय भीम.
जय भीम जय भीम.
जब जब जुल्मी जुलुम करेगा सत्ता के गलियारों से, चप्पा चप्पा गूंज उठेगा जय भीम के नारों से. जय भीम जय भीम.
अमाय मुन्नी, तू काहून घरातच बसली आहे आज? स्वयंपाकाले नव्हती, मीटिंगले नव्हती, तिथं आम्ही भीम जयंती साजरी केली, पूजा गिजा केली, पाळणे गिरणे म्हटले तिथं नव्हती, रॅलीमध्ये नाही, काहून घरातच बसली? चाल ना, चाल ना रॅलीमध्ये.
अं, हो येतो ना मी, येतो ना. अं, घरी हे आहे ना कल्लीचे बाबा तिकडेच तर आहे बाबा सकाळीच पासून, तर घरी कोणी नाही, तर मग काय एकटं घर सोडून मी कशी येऊ?
तर मा घरी कोण आहे हो मग? आम्ही दोघं बी तर इकडे आहे, आम्ही तर कुलूप लावून इकडेच आहो.
हो येतो ना, येतो ना मी, चला ना.